आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ठेंगोडा गटात युवा वॉरियर्सने सस्पेन्स वाढविला, सोशल मीडियावरील चर्चेला उधाण. बागलाण तालुक्यातील ठेंगोडा जिल्हा परिषद गटात उमेदवारांची बाहुगर्दी होत असतानाच युवा शक्तीने भीक नको हवे घामाचे दाम हे ब्रीद वाक्य घेऊन एल्गार पुकारलाय. विशेष म्हणजे ठेंगोडा गटातील काही युवकांनी गोपनीय पद्धतीने काम सुरू केले असून युवा वॉरियर्सच्या माध्यमातून सिद्धिविनायक गणेश मंदिरात शंखनाद करत, नारळ फोडत एका उच्च शिक्षित कुमारिकेच्या माध्यमातून एल्गार पुकारलाय. सदर व्हिडिओ तालुक्यात खूपच व्हायरल होत असून सर्वच राजकीय धुरंधरांना डोके खाजवायला लावत आहे. ठेंगोडा गटात गटाबाहेरील उमेदवारांचा खूप रेटा वाढला असून या पार्श्वभूमीवर एक लढाई आत्मसन्मानाची, एक लढाई स्वाभिमानाची, आता लढवय्या लढाई ठेंगोडा गटातील भूमिपुत्रांची अशा आशयाची स्वाभिमानाची साथ घातली आहे. या निमित्ताने एक नक्की आहे की अजूनही काही राजकीय मोरे आहेत की त्यांनी आपली पत्ते अजूनही झाकून ठेवले आहेत. हा सस्पेन्स व्हिडिओ खास बागलाण वृत्तांतच्या दर्शकांसाठी. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.